नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या आणि खास दिवसाबद्दल. हा दिवस म्हणजे देव उठणी कार्तिक एकादशी. तुम्ही विचाराल, या दिवसात काय विशेष आहे? तर मंडळी, या दिवशी आपले देव, हो आपले सगळ्यांचे लाडके भगवान श्री हरिविष्णू जे चार महिने झोपलेले होते ते आज जागे होतात. या चार महिन्यांच्या काळात म्हणजे या चातुर्मासात ते आराम करत असतात आणि आज या शुभ दिवशी ते उठतात आणि पुन्हा एकदा या जगाचा कारभार पाहायला सुरुवात करतात. म्हणून याला देव उठणे एकादशी म्हणतात. आजपासूनच आपल्याकडे लग्न कार्य, तुळशी विवाह सगळे शुभ सोहळे होतात. खरं सांगायचं तर दर महिन्याला दोन एकादशी येतात, पण आपल्याला सगळ्या एकादशीचा उपवास करणे शक्य होत नाही. पण शास्त्रामध्ये एक गोष्ट सांगितली गेली, तुम्ही फक्त आषाढी जी देवाला झोपवते आणि कार्तिकी जी देवाला उठवते, या दोन एकादशी जरी मनापासून केल्या तरी तुम्हाला वर्षभरातील चोवीस एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. आहे ना कमाल? त्यामुळे शक्य असेल तर उपवास नक्की करा, नाही तर काही काळजी करू नका. गर्भवती महिलांनी किंवा इतर अडचणी आल्यास फक्त देवाचं भजन करा, नामस्मरण करा आणि चांगलं ऐका, कारण देवाला तुमची भक्ती हवी आहे, तुमचा श तुमच्या शरीराला दिलेला त्रास नाही. मित्रांनो, या देवासाठी खास का सकाळची तयारी करायची आहे. कार्तिक एकादशीच्या दिवशी तुम्ही सकाळी उठून अंघोळ झाली की आपण आपल्या देवासाठी छान तयारी करायची आहे. सर्वात प्रथम आपण देवाचं स्नान करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्या घरात बाळकृष्ण, विठोबा किंवा विष्णूंचा जो फोटो किंवा मूर्ती असेल त्यांना पंचामृताने छान अंघोळ घालायची, त्याच यालाच अभिषेक करायचा. अभिषेक करताना तुम्ही नुसतं विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्रम एकदा लावलं तरी चालेल. तुम्हाला पठण करता येत असेल तर तुम्ही पठण करा किंवा तुम्ही यूट्यूब व्हिडिओवरती पण लावू शकता. त्यानंतर तुळस आणि नैवेद्य. तर मित्रांनो, अंघोळ झाल्यावर त्यांना नवीन वस्त्र घाला, गंध लावा आणि हो, तुळस अर्पण करायला विसरू नका. तुळस ही देवाला सगळ्यात प्रिय आहे. पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, एकादशीला तुळशीचं पान तोडायचं नाही, त्यामुळे आदल्या दिवशीच काढून ठेवा.
नैवेद्याला तुम्ही फराळाचा एखादा पदार्थ किंवा अगदी घरात असेल ती खडी साखर त्यावर तुळशीचं पान ठेवून देवाला दाखवू शकता. एकदम सोपा नैवेद्य आहे, तुम्ही हा विष्णूला नैवेद्य दाखवू शकता. तर कार्तिक एकादशीच्या दिवशी दिवसभर तुम्हाला काही खास उपाय करायचे आहेत. तर मंडळी, आजचा जो दिवस आहे जो घरी बसून टी व्ही पाहण्याचा नाही तर जास्तीत जास्त सेवा करण्याचा आहे. तर सर्वात प्रथम विष्णू सहस्त्रनाम. आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम हे वाचा किंवा ऐका. यामुळे तुमच्या घरात चांगले वातावरण तयार होते आणि तुमच्या पूर्वजांचे आशीर्वादही तुम्हाला मिळतात. त्यानंतर काही सोपा मंत्र आहे. ज्यांना संस्कृतमध्ये काहीच वाचता येत नाही त्यांच्यासाठी एक ब्रह्मास्त्र मंत्र आहे. तो पुढीलप्रमाणे: ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र दिवसभर मनातल्या मनात म्हणा. जसे श्वास घेणे सोपे असते तसा हा मंत्र म्हणत राहा. शक्य असल्यास जवळच्या विठोबाच्या किंवा श्रीकृष्णाच्या मंदिरात जाऊन एकदा दर्शन घेऊन या. आता आजच्या आपल्या व्हिडिओचा जो स्पेशल भाग आहे, जो महत्त्वाचा भाग आहे, तो म्हणजे तुम्हाला रात्री बारा वाजताची काही स्पेशल सेवा आहे ती करायची आहे. ती कशा प्रकारे करायची आहे तर आपण आता हे सविस्तरपणे जाणूया. तर आता ऐका, या एकादशीचा सर्वात महत्त्वाचा आणि शंभर टक्के पुण्य देणारा क्षण कोणता हे मी तुम्हाला सांगणार आहे. हा क्षण येतो रात्री ठीक बारा वाजता, जेव्हा एकादशी संपून पुढचा दिवस सुरू होतो. तुम्हाला काय करायचंय तर रात्री बारा वाजता फार थकले असाल तरी अंघोळ नाही केली तरी चालेल, पण हात पाय आणि तोंड धुवून घ्या. एका जागी शांत बसा, देवाजवळ तुपाचा दिवा लावा आणि यावेळेस तुम्ही फक्त एक वेळा विष्णू सहस्त्रनाम वाचा किंवा एकवीस वेळा श्री व्यंकटेश स्तोत्रमचे पठण करा. होय मित्रांनो, मंडळी, बा रात्री बाराची ही साधना खूप जबरदस्त आहे. म्हणतात ना की यावेळेस तुम्ही जे काही देवाजवळ मागता ते देव ऐकतोच. तुम्ही जेव्हा ही सेवा करता तेव्हा साक्षात भगवान विष्णू तुमच्यासमोर बसून तुमची ती सेवा ऐकत असतात. अशी अनुभूती अनेकांना आलेली आहे. तुमच्या सगळ्या मोठ्या अडचणी दूर करण्यासाठी ही संधी अजिबात सोडू नका. तर मित्रांनो, ही होती देव उठणी कार्तिक एकादशीची संपूर्ण माहिती. हा दिवस आपल्या घरात आनंद, सुख, समृद्धी आणि देवाचा आशीर्वाद घेऊन येतो.
माझी तुम्हाला विनंती आहे, जास्तीत जास्त सेवा करा आणि देवाच्या कृपेने आपले जीवन आनंदी करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच सोप्या चांगल्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.